मार्केटिंगचा विषय असो किंवा भावाचा विषय असो, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भावाचा विषय असो, तर हे राजकारणी लोक काय करतात, दुटप्पी वागतात. म्हणजे ते एकमेकावर काय करतात, सतत आरोप प्रत्यारोप करतात, पण हिताच्या गोष्टी ते करीत नाही, नाही का? आणि अनेक प्रकारचे कायदे करून समजा शेतकऱ्याला म्हणा, समाजाला वेठीस धरायचे काम करीत आहे. तरी आपल्याला आपली एक भूमिका आहे की या आंदोलनाच्या निमित्ताने की समाजाचे खरे शत्रू कोण आहे, हे दुटप्पी जे लोक वागतात, म्हणजे आज चांगलं म्हणायचं, उद्या त्याला वाईट म्हणायचं. म्हणजे हा आता हे सगळे पक्ष एकमेकाचे मावस भाऊचे, हे काय समाजाच्या हिताचा विचार करीत नाही. नाहीतर अशी वेळ शेतकऱ्यावर येऊ शकत नव्हती की शेतकऱ्याच्या मालाचं नियोजन व्हायला पाहिजे की कोणता माल पिकवला पाहिजे. हा, आणि शेतकऱ्याविरोधी जो कायदा तयार झाला आहे तो शेतकऱ्यांना अत्यंत हानिकारक आहे. आणि एका बाजूला सांगायचं की शेतकऱ्यांचं नाही का उत्पादन आपल्याला डबल करायचं आणि एका बाजूला कायदा करायचा, तर हे राजकारणी लोक सतत दुटप्पी वागत असतात, त्यांच्या सत्तेसाठी म्हणा, त्यांच्या फायद्यासाठी म्हणा. आणि म्हणून शेतकऱ्यांची जागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण लाल बहादूर शास्त्रींनी नारा दिला होता की जय जवान जय किसान, म्हणजे शेतकरी आणि या जवानांच्या जीवावर सर्व समाज आहे, पण शेतकऱ्यांचा विचार कधी होत नाही. तर त्याच्यासाठी या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. तरी सरकारने या शेतकऱ्यांचा विचार करावा आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काय गोष्टी असतील त्या मान्य करून या शेतकऱ्यांचं म्हणणं सरकारने ऐकून घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय त्यांनी द्यावा. या निमित्ताने आणि कायदा रद्द करावा, शेतकऱ्यांच्या हिताचा कायदा करावा, जे शेतकऱ्यांच्या विरोधात जो कायदा असेल तो कायदा रद्द करावा. अशा प्रकारची राजकारणी लोकांनी भूमिका घ्यावी, नाही तर ते सतत दुटप्पी वागून काय होते, समाजाचं नुकसान होते. आणि खरे म्हणजे हे दुटप्पी वागणारे लोकच खरे समाजाचे शत्रू आहेत. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन याची जागृती केली पाहिजे आणि सरकारने या आंदोलनाची भूमिका समजून घेऊन या आंदोलन न चिरडता त्यांनी शेतकऱ्यांना समजून सांगून या आंदोलनाची भूमिका त्यांनी मांडली पाहिजे.